वर्तकनगर येथील सरगम सोसायटी बिल्डिंग नंबर 12 इमारतीचा पुनर्विकास रखडल्याने मतदानावरती बहिष्कार टाकण्याचा इशारा येथील रहिवाशांनी दिला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, स्थानिक आमदार प्रताप सरनाईक यांच्याकडे सुद्धा गाराणे घालूनही अद्याप न्याय न मिळाल्याने हा टोकाचा निर्णय घेतल्याने रहिवाशांनी सांगितले. निविदा प्रक्रिया राबवून इमारतीच्या पुनर्विकासासाठी अगरवाल इन्फोटेक या कंपनीतर्फे ए. ए. असोसिएट या विकासकाची निवड करण्यात आली होती आणि 2014 मध्ये विकास करारनामा करण्यात आला. करारनाम्यानुसार 2016 मध्ये कॉर्पस फंडचा पहिला हप्ता प्रत्येकी 3,08,027 सभासदांना प्राप्त झाला. यातील 5 सभासदांनी कॉर्पस फंड स्वीकारला नाही, कारण विकासकाच्या कागदपत्रांबाबतची मागणी पूर्ण करण्यात आलेली नाही. 2016 मध्ये ठाणे महानगरपालिकेने धोकादायक इमारत म्हणून महापालिकेने नोटीस दिली. याबाबत दूरध्वनीवरून विकासकाला अवगत करण्यात आले. त्यावर विकासकाने सर्व घरे खाली करा, मी तुम्हाला भाडे सुरू करतो असं दूरध्वनीवरून सांगितलं. त्यानुसार 27 भाडेकरूंनी आपली घरं रिक्त केली, तर उर्वरित 5 भाडेकरूंनी आपली घरे खाली केली नाहीत. 2017मध्ये ठाणे महानगरपालिकेने सदर इमारत धोकादायक घोषित करून उर्वरित 5ही सभासदांना घरे खाली करण्यास भाग पाडले. इमारत खाली केल्याने सर्व सभासद विखुरले गेले आणि त्यामुळे काही वर्ष अशीच गेली. त्यानंतर सर्व सभासदांनी एकत्र येऊन विकासकाला कायदेशीर नोटीस देण्याचा देखील प्रयत्न केला. 2020मध्ये नोटीस देण्यात आली आणि सदर नोटीसीला उत्तर देताना विकासकाने म्हटलं की 5 सभासदांनी घरे रिक्त न केल्याने तसेच इमारतीच्या जागेतील देवळाचा प्रश्न न सुटल्याने पुनर्विकास रखडला आहे. विकासक पुनर्विकासाचे काम करण्यास तयार आहेत यावर सभासदांनी विश्वास ठेवला, परंतु त्याने काहीच न करता एक वर्षाचा कालावधी वाया घालवला. त्यानंतर विकासकाने 2022मध्ये विकासकाने माझे व माझ्या भागीदाराचे बिनसले असल्याचं मी तुमचं काम करू शकत नाही असं लेखी स्वरूपात कळवलं. याचवेळी विकासकाने NOC करिता 11,000 रुपये करोड इतक्या रकमेची मागणी केली. अशा प्रकारे विकासकाकडून वर्तकनगर येथील इमारतीत रहिवाशांची फसवणूक झाली असून त्याने त्यांना कात्रीत पकडलं आहे. 2016 पासून या इमारतीतील रहिवाशांनी बेघर झाले असून भाड्यापोटी एकही रुपया त्यांना दिलेला नाही. तरी आमच्या या तक्रारीची दखल घेऊन आम्हाला न्याय मिळवून द्यावा, अन्यथा मतदानावरती बहिष्कार टाकणार असा इशारा रहिवाशांनी दिला आहे.
लोकसभा मतदानावर बहिष्कार, लोकसभा मतदानावर बहिष्कार. हक्काचं घर मिळालंच पाहिजे.
सभासद आहे, हे सगळे आमच्या सोसायटीचे सभासद आहेत. आज 8 वर्ष झाली आम्ही घराच्या बाहेर आहोत. 2014ला अग्रीमेंट झालंय आणि 2016 साली आम्ही घरं सोडलेली आहेत. बिल्डरने आम्हाला एकही रुपया भाडं दिलेलं नाहीये. आम्ही आमच्या स्वखर्चाने भाडं भरून बाहेर राहत आहोत. आमची परिस्थिती काय आहे आम्हाला माहिती आहे आणि आम्ही सगळीकडे फिरून आलो. आम्ही आमचे स्थानिक नगरसेवक झाले, आमदार, पदाधिकारी, मुख्यमंत्री साहेब, आम्ही सगळ्यांकडे फेऱ्या मारून झाल्या. शेवटी आता आम्ही कंटाळलो, खूप फेऱ्या मारून झाल्या, पण आम्हाला कुठूनही न्याय मिळत नाहीये. म्हणून आम्ही आता ठरवलंय की आम्ही यावर्षी मतदान करणार नाही आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही आम्ही पुढची कुठलेही मतदान आम्ही यावेळेला करणार नाही. सगळ्यांनी बरोबर आहे?
सगळ्यांचं बरोबर.
मुळात म्हणजे जेव्हा करारनामा केला जातो तेव्हा त्याच्यातल्या अटी आणि नियम सामान्य माणसांपर्यंत खरंच पोचत नसतात. त्यांना एवढ्या अटी आणि नियम माहीत नसतात. करारनामा हा करण्यामागे हेतू असतो की ह्या एवढ्या मोडकळीस आलेल्या घरातून आपण आपल्या स्वतःच्या चांगल्या घरामध्ये राहायला जावं, हाच माणसाचा हेतू असतो. जेव्हा आमची चर्चा करण्याची वेळ येते तेव्हा ते आम्हाला नियम आणि अटी का दाखवल्या जातात? ते आम्ही काही कायदेतज्ञ आहोत का की त्या गोष्टी जाणून त्यावेळेला घेतल्या जातात? एक अक्षरशः अशी अवस्था केली आहे की भिकाऱ्यासारखं आमचंच घर आणि आम्हाला त्याच्यापुढे लाचार होऊन ते मागावं लागतंय. ही कुठली अवस्था आहे? आणि आता सुद्धा दुसरा जो बिल्डर येणार त्याच्या हातातनं आम्ही त्याच्याप्रमाणे चालायचंय, ते आम्हाला जे ठरवणार त्याप्रमाणे आम्ही चालणार आहोत, कारण आम्ही हतबल आहोत, लाचार आहोत. आणि मग ही लाचारी का? माझं एवढंच म्हणणं आहे, माननीय मुख्यमंत्री साहेबांना माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही ठाणेकर आहात. आज ठाण्यातल्या रहिवाशांची जर ही अशी दशा असेल तर आमचं खरोखर मनापासून सगळ्यांचं मागणं आहे एकच की आमच्याकडे खरोखर त्यांनी लक्ष द्यावं, आमची जी ही समस्या आहे ती लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करावा.